कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल झाल्याने कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व स्टाफ यांना सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत कळविल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व स्टाफ सदर अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरात एक संशयित इसम फिरत आहे. अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना सदरची माहिती कळवली असता त्यांनी व स्टाफ सदर संशयित इसम यांचा शोध घेत असताना शिवम टॉकीज चौक अहिल्यानगर येथे एका संशयित इसम फिरताना मिळून आला. त्यास थांबवून त्याचे नाव गाव विचारले असता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व स्टाफ यांनी सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशन येथे चौकशी कामी आणले व सदर संशयित इसमास विश्वासात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव विजय गुप्ता, वय एकोणपन्नास वर्षे, राहणार लक्ष्मीनगर, डाबकी रोड, गल्ली नंबर पाच, अकोला, जिल्हा अकोला असे सांगितले. त्याच्याकडे चौकशी करता त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा केल्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यातील घरफोडी करून चोरून नेलेल्या मुद्देमालापैकी चार हजार रुपये रोख रक्कम काढून दिली. त्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी करता त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा केल्याची कबुली दिली व सदर गुन्ह्यातील घरफोडी करून चोरून नेलेल्या मुद्देमालापैकी तेरा हजार चारशे रुपये रोख रक्कम काढून दिली. सदर दोन्ही गुन्ह्यातील घरफोडी करून चोरून नेलेल्या मुद्देमालापैकी एकूण सतरा हजार चारशे रुपये रोख रक्कम काढून दिली. कोतवाली पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक संगीता बाबासाहेब बडे करीत असून कोतवाली पोलीस स्टेशन भारतीय न्यायसंहिताचे कलम तीनशे पाच तीनशे एकतीस प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल रोहिणी अशोक दरंदले करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने पार पाडली.